काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा यांनी काँग्रेस सोडली आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. पण या पाठीमागचा मिलिंद देवरांचा प्लॅन काय आहे आणि नेमकं राजकारण काय आहे, चला या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. माझ्या कुटुंबाचं काँग्रेससोबत असलेलं 55 वर्षाचं नातं मी संपवत आहे असं सांगत माजी खासदार मिलिंद देवरांनी काँग्रेस सोडली. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत राहून देवरा इथून पुढील राजकारण करणार आहे. काँग्रेसच्या भारत न्याय यात्रेचा जिथे समारोप होणार आहे त्याच मुंबईतील एक नेता पक्षातून बाहेर पडलाय. त्यामुळं मिलिंद देवरांच्या राजीनाम्याचे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचे अनेक अर्थ लावले जात आहेत. देवरांच्या या निर्णयामागं वेगळा प्लॅन असल्याचं सांगितलं जाते. देवरा काँग्रेसमधून शिवसेनेत येण्याचं कारण आपण समजून घेऊ. राहुल गांधी यांच्या कोर टीमचा भाग राहिलेल्या नेत्यांपैकी एक असलेले मिलिंद देवरा काँग्रेसमधून बाहेर पडले. मिलिंद देवरा हे माजी केंद्रीय मंत्री आणि मुंबई काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते मानले जाणारे मुरली देवरा यांचे सुपुत्र आहेत. मुरली देवरा सलग 2 वेळा लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले होते, पण आगामी लोकसभा लढवण्याची त्यांची इच्छा लपून राहिली नाही. मिलिंद देवरा हे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिलेले आहेत, पण 2014 आणि 2019 मधील लोकसभा निवडणुकीत ते पराभूत झाले. दोन्ही वेळा शिवसेनेचे अरविंद सावंत जिंकून आले. त्यामुळंच या मतदारसंघावरील ठाकरे गटाचा दावा प्रबळ झालेला आहे. महाविकास आघाडीत ठाकरे गटानं या मतदारसंघावर दावा केल्यानंतर मिलिंद देवरांनी विरोध केला. जागा वाटपाआधी ठाकरे गटानं अशा पद्धतीनं विधान करू नये असं सांगत देवरा यांनी मतदारसंघावर आपला दावा अप्रत्यक्षपणे केला होता. पण हा मतदारसंघ ठाकरे गटाकडे जाण्याची कल्पना आल्यानंतर देवरांनी पुढचा राजकीय निर्णय घेतला. मुंबईतील लोकसभा मतदारसंघातून निवडून येईल अशा उमेदवारांची चाचपणी सध्या केली जाते. देवरा हे ज्या मतदारसंघातून खासदार राहिलेले आहेत त्या मतदारसंघातून भाजप उमेदवार देणार असल्याचं म्हटलं जाते. मिलिंद देवरा यांना पक्षात घेतल्यानं शिंदे या जागेवर दावा करू शकतात, पण या लोकसभा मतदारसंघातून भाजपमधील अनेक जण इच्छुक आहेत. त्याचबरोबर 400 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं उद्दिष्ट भाजपचं आहे. त्यामुळं भाजप जास्तीत जास्त जागा लढवण्याच्या प्रयत्नात आहे. महत्त्वाचं म्हणजे भाजपला महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा लढवायच्या आहेत. भाजप लोकसभेला 30 जागांवर उमेदवार देणार असल्याचं म्हटलं जातंय.
त्यामुळं मिलिंद देवरांना लोकसभेचं तिकीट मिळेल याबद्दल साशंकता आहे. पण यावर्षी राज्यसभेच्या काही जागा रिक्त होत आहेत आणि यात शिंदेंच्या शिवसेनेला एक खासदार राज्यसभेत पाठवता येणार आहे. मिलिंद देवरा हे लोकसभेऐवजी राज्यसभेत जातील असाच दावा केला जात आहे. कारण लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर देवरा यांनी काँग्रेसमध्ये असतानाच राज्यसभेसाठी प्रयत्न केले होते. महाराष्ट्रातील राज्यसभेची जागा रिक्त झाल्यानंतर त्यांनी प्रयत्न केले होते, पण काँग्रेसनं आधी कुमार केतकर आणि नंतर इम्रान प्रतापगडी यांना पाठवलं होतं. त्यामुळे शिंदेंच्या सेनेतून देवरा राज्यसभेत जाण्याच्या प्रयत्नात असल्याचं राजकीय वर्तुळातून सांगितलं जातं. मिलिंद देवरा हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुरली देवरा यांचे सुपुत्र आहेत. मिलिंद देवरा यांनी मुंबईतूनच राजकारणाची सुरुवात केली. दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघात मुरली देवरांचा दबदबा होता. 1984, 1996, 1998 मध्ये मुरली देवरा या मतदारसंघातून विजयी झाले होते. देवरा हे याच मतदारसंघातून 27व्या वर्षी पहिल्यांदा खासदार झाले. 27व्या वर्षी देवरा मुंबई दक्षिणमधून उभे राहिले आणि लोकसभेत पोहोचले. त्यांनी भाजपच्या जयंतीबेन मेहता यांचा पराभव केला होता. काँग्रेस प्रणित पहिल्या UPA सरकारमध्ये ते संरक्षण मंत्रालयाच्या स्थायी समितीचे सदस्य बनले. 2006 मध्ये शहर विकास मंत्रालयाच्या समितीचे सदस्यही ते होते. 2009 मध्ये त्यांनी पुन्हा लोकसभा निवडणूक लढवली आणि जिंकली. जुलै 2011 मध्ये मिलिंद देवरा यांना UPA 2 सरकारमध्ये केंद्रीय प्रसारण राज्यमंत्री बनवण्यात आलं. 2012 मध्ये जहाज बांधणी मंत्रालयाची जबाबदारीही त्यांच्यावर सोपवण्यात आली होती. मिलिंद देवरा यांचं शालेय शिक्षण कॅथेड्रल अँड जॉन कॉनन स्कूलमध्ये झालं. त्यानंतर त्यांनी बॉस्टन विद्यापीठाशी संलग्नित क्वेस्ट्राम स्कूल ऑफ बिझनेसमधून बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनची पदवी घेतली. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून मिलिंद देवरा निवडणुकीला उभे होते. प्रत्यक्ष मुकेश अंबानी यांनी त्यांचा प्रचार सुद्धा केलेला होता. धीरूभाई अंबानी आणि मुरली देवरा यांचे अतिशय घनिष्ठ संबंध होते. त्यामुळं आपसुकच मिलिंद देवरा आणि मुकेश अंबानी यांचेही घनिष्ठ संबंध होते. त्यामुळेच त्यांनी 19च्या लोकसभा निवडणुकीला त्यांचा प्रचार केलेला होता.